हॅलो, कोण बोलतंय? समोरून आवाज येतो. त्यानंतर इकडनं भाडं ठरतं दहा हजार रुपये प्रति महिना. त्यानंतर समोरचा व्यक्ती विचारतो, तुमची जात कोणती, तुम्ही कुठले? त्याला थोडं आरबळल्यासारखं होतं, परंतु तो विचारतो. त्यानंतर समोरून आवाज येतो, मी जयभीमवाला. जयभीमवाला हा शब्द ऐकल्यानंतर समोरचा घरमालक स्वतःला सवर्ण समजणारा थेट म्हणतो, आम्हाला रूम द्यायची नाही. त्यानंतर इकडनं आवाज येतो, का तुम्ही जयभीमवाल्याला रूम नाही देत का? त्यानंतर हो, आम्ही जयभीमवाल्यांना महारांना रूमा देत नाही. आणि त्यानंतर तो कॉल व्हायरल होतो. तर संपूर्ण प्रकरण काय आहे आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. सर्वात अगोदर मित्रांनो ती कॉल रेकॉर्डिंग ऐका.
नाही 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 अहो दहा हजार लई कमी झाली.
हम्म, हम्म.
फ्लॅट मध्ये तीस आणि चाळीस हजार आणि पंचवीस हजार डिपॉझिट घेते.
मग कधी टाकू सामान?
टाका ना तुम्ही आज टाका डिपॉझिट देऊन टाका तिथे खाली आणि तुम्ही आज टाका सामान. काय आज काय कुठले तुम्ही, कोण आहे?
का मग अ, इथलेच आहे आम्ही, नाशिकचेच आहे, बिल्लोळीचा प्रॉपर मी.
कास्ट?
हॅलो.
कास्ट कोणती?
आम्ही जय भीम आहे, जय भीम.
नाही नाही, रूम नाही द्यायचा मग.
का बरं?
नाही नाही
आमच्या लोकांना का बरं नाही दिली?
नाही नाही नाही.
तर मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून सोशल मीडियावरती ही कॉल रेकॉर्डिंग मोठ्या प्रमाणात व्हायरल होतीये. त्या कॉल रेकॉर्डिंगमध्ये पलीकडने स्वतःला सवर्ण जातीच्या समजणाऱ्या एका घरमालकाचा आवाज आहे, तर अलीकडने एका मागासवर्गीय व्यक्तीचा आवाज आहे, जयभीमवाल्या व्यक्तीचा आवाज आहे. समोरचा व्यक्ती भाड्याबद्दल बोलतो, इकून जयभीमवाला हो म्हणतो. समोरनं म्हणतात दहा हजार रुपये, इकडनं हा म्हणतो जयभीमवाला ठीक आहे दहा हजार रुपये तर दहा हजार रुपये, पण मला रूमची गरज आहे. त्यानंतर समोरचा विचारतो तुझी जात कोणती किंवा तू कुठला. तो थोडा आरबलतो, गोंधळतो, तरी तो हिंमत करून विचारतो. आणि त्यानंतर इकडनं आवाज येतो, आम्ही इथलेच आणि मी जयभीमवाला. जयभीमवाला हा शब्द कानावर पडतो आणि स्वतःला जातीवादी समजणारा तो जो व्यक्ती आहे, स्वतःला सवर्ण समजणारा, त्याला काय होतं कोणास ठाऊक, तो थेट म्हणतो आम्ही तुम्हा तुमच्या लोकांना रूमा देत नाही. तर मित्रांनो, आज आपण युग कोणत्या युगामध्ये जगत आहोत आपल्या सर्वांना माहीत आहे. संपूर्ण ठिकाणी आजकाल काय चालू आहे, परंतु तरी देखील आजकाल काही जातीवादी लोकांचा माज जाताना दिसत नाहीये. त्यांच्यामध्ये असणाऱ्या जातीचा गर्व, जातीचा अभिमान काही जायचं नाव घेत नाहीये. त्यांना फक्त स्वतःचीच लाल आहे असं वाटतं आणि तीच लोकं स्वतःला कमजोर किंवा दुसऱ्याला तुच्छ समजण्याची कामं करतात. त्यातच हा घरमालक स्वतःला सवर्ण समजतोय आणि एका जयभीमवाल्याला रूम देण्यास नकार देतोय. यावरनं या लोकांची मानसिकता समजते. आजही यांच्या मनामध्ये आपल्या जातीबद्दल असणारा द्वेष दिसून येतो. आपल्याला माहीत आहे की आपण प्रगती करतोय, समोर जातोय, परंतु या लोकांना तेच खुपतंय, कारण आता आपण त्यांची बराबरी करायला लागलोय. त्यांची बराबरी करतोय म्हटल्यानंतर त्यांना कुठं ना कुठं जळफळाट तर होणारच. आणि त्या जळफळाटातून ते लोक आता काय करताय तर मागं कसं ओढायचं, आणि मग ज्या ठिकाणी आपली कामं असतात, जिथं आपल्याला जावं लागतं त्या ठिकाणी आपल्याला रुमा देण्यास नकार दिला जातो. आणि समोरचा व्यक्ती स्वतःला जातीवाद, स्वतःला सवर्ण जातीचा समजतोय आणि जयभीमवाल्याला रूम देण्यास नकार देतोय. आता ही कॉल रेकॉर्डिंग सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल होतीये. तुमच्यापर्यंत देखील ही कॉल रेकॉर्डिंग आलीच असेल. आता समोर त्या घर मालकाचं काय होतंय तुम्हाला नक्कीच त्याबाबतची अपडेट घेऊन येतो, बातमी घेऊन येतो. त्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद मित्रांनो.